लव्ह मॅरेज असो व अरेंज मॅरेज, लग्न कसे करायचे याचा विचार प्रत्येकाचा वेगळा असतो. लग्न कोणत्या पद्धतीने करायचे हे नवरा नवरी आणि त्यांच्या परिवाराचा निर्णय असतो. अनेक वेळा वायफळ खर्चाला फाटा देत कोर्ट मॅरेज करण्याचा निर्णय घेतला जातो. अनेक वेळा कोर्ट मॅरेज करताना अर्धवट माहितीमुळे किंवा नियम माहीत नसल्यामुळे त्रास सहन करावा लागतो. कोर्ट मॅरेजची प्रक्रिया आणि नियम तसेच कोर्ट मॅरेजसाठी येणारा खर्च याविषयी असलेले कन्फ्युजन असायला नको. तसेच बहुतांश लोकांना कोर्ट मॅरेज आणि रजिस्टर मॅरेज हे एकसारखेच वाटतात, पण या दोन गोष्टीतील काय फरक आहे हे आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. मित्रांनो, पण तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि आपणास कोणताही कायदेविषयक सल्ला अथवा मार्गदर्शन हवे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करावा. आपणास सशुल्क योग्य ते सल्ला देण्यात येईल. विशेष विवाह कायद्याने भारतात न्यायालयीन विवाह कायदेशीर केला आहे. हा कायदा 1954 मध्ये लागू झाला. या कायद्यानुसार जरी जोडपे वेगवेगळ्या जाती, धर्म किंवा संस्कृतीचे असले तरी ते एकमेकांशी लग्न करू शकतात. म्हणजेच कोर्ट मॅरेज करण्यासाठी कोणत्याही जातीतील किंवा कोणत्याही धर्मातील मुलगा कोणत्याही जातीतील किंवा कोणत्याही धर्मातील मुलीसोबत लग्न करू शकतो. त्याचप्रमाणे कोणत्याही जातीतील किंवा कोणत्याही धर्मातील मुलगी कोणत्याही जातीतील किंवा कोणत्याही धर्मातील मुलासोबत लग्न करू शकते. त्याचबरोबर कोणतीही भारतीय व्यक्ती कोणत्याही विदेशी म्हणजेच फॉरेनर सोबत स्पेशल मॅरेज ऍक्ट नुसार भारतात लग्न करू शकते. ही फार मोठी बाब आहे. मित्रांनो, कोर्ट मॅरेज म्हणजे जेव्हा तुम्ही कोणत्याही पद्धतीने लग्न केले नसेल अशा वेळी तुम्ही कोर्ट मॅरेज करू शकता. यात मॅरेज ऑफिसरच्या साक्षीने कोर्टात कायदेशीर लग्न करू शकता. मित्रांनो, कोर्ट मॅरेज करण्यासाठीचे जर आपण नियम जाणून घेतले तर कोर्ट मॅरेज करण्यासाठी मुलाचं वय 21, मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. मुलाचे किंवा मुलीचे पहिले लग्न झालेले नसावे. जर झालं असेल तर त्यांचा घटस्फोट झाला असला पाहिजे किंवा त्यांची बायको किंवा नवरा जिवंत नसावे. मुला मुलींमध्ये रक्ताचं नातं असता कामा नये, म्हणजेच डिग्री ऑफ प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येता कामा नये. मुलगा किंवा मुलगी मानसिकदृष्ट्या अक्षम नसावे, म्हणजेच लग्नाची संमती देण्यासाठी ते सक्षम असावे. कोर्ट मॅरेजसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे जर आपण पाहिली तर यामध्ये मुख्यत्वे जोडप्याचे ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म दाखला आणि रहिवाशी पुरावा कागदपत्रे लागतात. तर जोडप्याचे 2 पासपोर्ट आकार साईजचे फोटो, घटस्फोटाच्या बाबतीत डिक्री किंवा घटस्फोटाच्या आदेशाची प्रत आणि विधवा किंवा विधुराच्या बाबतीत जोडीदाराचे मृत्यू प्रमाणपत्र, दोन्ही बाजूंचे प्रतिज्ञापत्र आणि लग्नासाठीचा अर्ज आणि अर्जासोबत भरलेल्या फीची पावती. मित्रांनो, आता कोर्ट मॅरेजची प्रक्रिया जाणून घेऊया. कोर्ट मॅरेज करण्यापूर्वी तुम्हाला विवाह निबंधक कार्यालयात अर्ज करावा लागतो. मुलाला किंवा मुलीला ज्या जिल्ह्यात कोर्ट मॅरेज करायचं आहे त्या जिल्ह्यात लग्नासाठी अप्लाय करण्यापूर्वी 30 दिवस राहत असणं गरजेचं आहे.
उदाहरणार्थ, मुलगा किंवा मुलगी पुणे जिल्ह्यात राहतात आणि त्यांना सोलापूर जिल्ह्यात लग्न करायचं असेल तर त्यांच्यापैकी एकाला कोर्ट मॅरेजसाठी अप्लाय करण्यापूर्वी किमान 30 दिवस सोलापूर जिल्ह्यामध्ये राहत हे गरजेचे आहे. लग्नासाठी अप्लाय केल्यानंतर मॅरेज ऑफिसर तुम्हाला 30 दिवसानंतरची तारीख देतात. या 30 दिवसांमध्ये तुमच्या लग्नाची नोटीस मॅरेज ऑफिसमध्ये लावली जाते. जर जोडप्याच्या लग्नाविषयी कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर ते या 30 दिवसांमध्ये ऑब्जेक्शन घेऊ शकतात आणि हा आक्षेप कायद्यात बसेल असाच असायला हवा. म्हणजे जर मुलाचं वय 21 वर्ष पूर्ण नसेल किंवा मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण नसेल तर अशा वेळेस ऑब्जेक्शन घेता येऊ शकतं. किंवा मुलगा किंवा मुलगी मानसिकदृष्ट्या अक्षम असतील तर या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेता येऊ शकतं. मुलगा आणि मुलींमध्ये जर प्रोहॅबिटेड डिग्री रिलेशनशिपमधील नाता असेल, म्हणजेच त्यांचं रक्ताचं नातं असेल, या कारणावरून सुद्धा ऑब्जेक्शन घेता येऊ शकतं. किंवा मुलीचं किंवा त्या मुलाचं अगोदरच जर लग्न झालं असेल या कारणावर ऑब्जेक्शन घेता येऊ शकतं. घरच्यांची परवानगी नसली तरी तुम्ही लग्न करू शकता, ही एक फार मोठी बाब आहे. मित्रांनो, नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांमध्ये कोणत्याही व्यक्तीने जोडप्याच्या लग्नावर आक्षेप नोंदवला नाही तर जोडपे बिनदिक्कतपणे कोर्ट मॅरेज करू शकतात. तर नोटीसवर आक्षेप न आल्यास त्यानंतर 60 दिवसाच्या आत विवाह करणे आवश्यक आहे. त्यापेक्षा जास्त दिवस झाल्यास संबंधित नोटीस अवैध मानण्यात येते. मित्रांनो, कोर्ट मॅरेज करण्यासाठी 3 साक्षीदार असावे लागतात. विवाहाचे प्रमाणपत्र हा विवाह अधिकाऱ्याच्या समोर वधू आणि वर तसेच इतर 3 साक्षीदार यांच्या सह्या होऊन संपन्न झाल्यानंतर साधारणतः लगेच दिले जाते. याच्यानंतर कुठल्याही वेगळ्या नोंदीची गरज नसते. मित्रांनो, कोर्टाच्या लग्नाची फी प्रत्येक राज्यात वेगळी असते. त्यानुसार न्यायालयीन विवाह शुल्काची रचना देखील राज्यांमध्ये बदलते. मित्रांनो, ही होती कोर्ट मॅरेजची प्रक्रिया. आता आपण जाणून घेऊयात रजिस्टर मॅरेज म्हणजे काय. मित्रांनो, मॅरेज रजिस्ट्रेशन व रजिस्टर मॅरेज म्हणजे तुम्ही मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन मॅरेज रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रारकडे आपले विवाह नोंदणीसाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही अगोदरच धार्मिक परंपरेनुसार लग्न केले असेल तर त्यानंतर तुम्हाला मॅरेज रजिस्ट्रेशनसाठी अर्ज करावा लागतो. खेडेगावी ग्रामपंचायत कार्यालय असेल तसेच प्रत्येक तालुक्याच्या तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी मॅरेज रजिस्ट्रार हे कार्यालय असतात. मॅरेज रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला एक विवाह प्रमाणपत्र मिळतं, ज्यामुळे तुमचं लग्न हे कायदेशीर आहे हे सिद्ध होतं. तर कोर्ट मॅरेज आणि मॅरेज रजिस्ट्रेशनमध्ये वेगवेगळ्या कागदपत्रांची गरज असते. यामध्ये मुख्यत्वे तुमचे ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म दाखला आणि रहिवासी पुरावा, लग्नाचे पुरावे कागदपत्र लागतात. धन्यवाद.